नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज मी आलेलो आहे तर जुन्नर तालुक्यातलं जे पश्चिम आदिवासी भागातलं मिनी कास पठार म्हणून ज्याला ओळखलं जातं ते आंबे हातवीजचं पठार. मित्रांनो, आपण पाहू शकता दुर्गवाडीच्या परी दुर्गवाडीचा जो कडा आहे, कोकण कडा आहे, या कोकण कड्यावरून खाली जे काही कोकण आहे या कोकणात जाण्यासाठी एक अतिशय अवघड आणि चिवट अशी वाट आहे. तर त्या वाटेविषयी या ठिकाणी दुर्गवाडीचे रहिवासी असलेले आमचे मित्र मंगेश तळपे आपल्याला माहिती सांगणार आहेत. मंगेश, काय सांगशील, ही जी वाट आहे या वाटेला कोणती वाट म्हटलं जातं आणि ही वाट कशी आहे नेमकी?
हा, ही वाट ही खुटेदाराची वाट आहे. मग खुट्याचा घाट म्हणतात याला.
हम्म
खाली जाय करण्यासाठी पहिली लोक दसईचा बाजार असायचा तो खाली जायची ह्याच वाटेने, आणि परत बाजार करून रामपूरला गेल्यानंतर तिथून जीपना प्रवास असायचा आणि मग दसईला बाजार करून ती परत ह्याच पाऊल वाटेने वर घरी यायची.
बाजार घेऊन यायची.
हा, बाजार घेऊन यायची.
हो, आणि साधारणतः खाली उतरायला किती वेळ लागतो मग
हा, साधारणतः खाली उतरायला दीड ते दोन तास जातातच.
आणि यायला परत तेवढाच वेळ
हा हा परत यायला दोन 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 तास लागतात.
येतो.
हम्म.
आणि वाट अवघड आहे का कशी आहे?
हा, वाट तो अवघड आहे, म्हणजे अशा जागजागी अशा पायऱ्या येतात, त्यांना उतरायला लागते. काय काय ठिकाणी असं एकदम असं धक्का आहे कड्याचा, टपरे आहे, त्याला धरून खाली उतरावं लागते. वाट तशी अवघड आहे, पण जागजागी म्हणजे असं पाऊल वाटे.
अच्छा, आज आपण मंगेशला सोबत घेऊन जी काही ही खुटदऱ्याची वाट आहे, खुटाच्या घाटाची वाट आहे, या वाटेचं प्रत्यक्षपणे तिची पाहणी आणि प्रत्यक्षपणे ती कशी आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
हं.
ह्या फुलं कारवाचीच आहेत का काय नाही? हे कायला नाही, वाकठी वाकठी बरोबर.
कारवाची वाकटीची फुले, वाकटी वाकटीची फुले ती.
ही वाकटीची फुलं आहेत. हा, मोहरी सापडतील बरं का आता चांगल्या.
हा, ही वाकटीची फुले बरं का. निळ आले. हा
यावर्षी मोहरी सापडते, मोहरी.
हा मोर आणि निळ आले वाकटीला.
हम्म आता मरून जाईल ना.
हा, ही मारणार आता सात वर्षानं नाही का. ठाणा ते बरं का, तिकडं आहे जर.
सावकाश चला तुम्ही पण.
हा, इथं इथं हे बघा, एवढा अवघड कंडिशन आहे ना, इथं पाय जर सटकलं तर लय अवघड आहे.
हम्म चल चल. हो
हा, इथं चौकशी आहे बरं का.
हो हो
जर का पाय खसला इथंच लय अवघड वाट झाली. असं धरा बरं का, असा फिरा पाऊल वाटे, इथून फक्त पाय झाला नाही पाहिजे.
हो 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 ओके ओके, चला तुम्ही चला तुम्ही चला.
याच्यावरून सटकत आहे का गावतावरून, हे बिहाराचं गवत आहे, याच्यावरून सटकत आहे पाय, त्यामुळं सावकाश आहे, एकदम सावकाश मध्ये आहे.
नाही नाही, हो हो माहिती आलं.
हे बघा असं घाट आहे, अवघड आहे,
<laughs> अरे बापरे, डेंजर आहे बरं का.
डेंजर. मग याच्यावरून सटकशील, सटकला तर पर्याय नाही पुन्हा.
हम्म, नाही नाही, बरोबर, हो हो हो,
पाय ठेवून कॅमेरा का नका बघू जास्त, पाय का बघ.
नाही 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 नाही, चला चला चला
हे कसं आहे ते या हा या सावकाश, मला टाका व्हिडिओ.
चल चल तू चल.
हा
नाही मी खाली पाहतो हा, मी खाली पाहतोय, तू फक्त चल व्यवस्थित.
हा हा नाही मला नाही काय, आता माझा सराव आहे ना हो, त्यामुळे काय नाही, पण तुम्ही फक्त तुम्ही नवीन आहेत त्या घाटात,
तू माया का पाहू नको. नाही असू दे सराव, फक्त तू माया का पाहू नको. नाही नाही, चल चल
त्यामुळे सावकाश आहे. सटकला तर अवघड आहे. आता हे जरून सटकलं तर डायरेक्ट खाली, सुट्टी नाही असं म्हणून मी तुम्हाला सांगतो, याच्या सुट्टी नाही.
खाली ती सुट्टीच नाही तर.
मग का बुवा आपला गेला खाली लागला थोडं तर आणता येईल असं नाही ना. या खड्यावरून जर सटकला तरी अवघड जाते. दगडावर का दगडाली जपा, पाय येईल इतकं सावकाश असं. हे याच्यामध्ये तुम्ही फसाल, या गावात आहे ना, पाय देशाल तर ही थोडं ही चकदळ्यात ना याच्या वावशींचे नाही का, वावशी म्हणतात, त्यामुळे पाय सटकतो.
नाही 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 भाई. हम्म, बरोबर, हो हो हो. चल चल खाली चल, थोडा व्हिडिओ काढायचा नाही.
या या या
मित्रांनो आपण पाहू शकताय, माझ्या खाली जर पाहिलं आपण पाहू, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, प्रचंड असा मोठा कडा आहे. पहा, हा खाली खोल कडा आहे आणि या खोल कड्यानं पूर्वी जी आमच्या परिसरातली जी लोक असायची ही मनभर सहा पायल्या अशा पद्धतीचं धान्य खालून घेऊन यायची आणि सगळं धान्य डोक्यावर घेऊन यायची.
किलो हा
अं, माझ्यासोबत जो मंगेश आहे, हा मंगेश स्वतः या ठिकाणी अं, स्वतः त्यांनी अं, अगदी सहा पायल्यापर्यंतचं म्हणजे साधारणतः सहा पंचे तीस ते चाळीस किलोचं वजन या अवघड अशा घाटाने तो वरती घेऊन आलेला आहे. आपण पाहू शकताय अतिशय अवघड वाट आहे या घाटानं जाणारी आणि या वाटेनं हा जो काही खुटदाऱ्याचा घाट आहे, खुटदाऱ्याची वाट आहे, या वाटेने या ठिकाणी अं, कोकण आणि घाटमाथ्यावरची मंडळी अं, इथं जाणं येणं असायचं आणि त्याच्यातून ते अं, बाजार असेल किंवा बाजारहाट असेल किंवा धान्य असेल ते या अवघड अशा वाटेने घेऊन यायचे.
मग दगड वगैरे बंद होतात जायचे खाली. हे खरा सापडलं तर अवघड होते ना, दुसरं नाही काय.
हो
एकदा आम्ही त्या तिथंच सापडलो होतो ना, दोघं जण खालून येत होतो, पोरं नव्हते, दोघंच होतो.
होय
वरून जशी दगडे आल्या, पण आम्ही अशी एक दगड होती त्या टपरीवर, आमच्या वरून दगडे गेले खाली, नाही तर आम्ही दोघंही खाला.
होय होय,
हे अवघड जागा आहे ना, इथं पाय द्यायचं, हा असं एक पाय द्यायचं, इकडून उतरायचं, हा इकडून उतरल्यानंतर ही पायरी आहे खालची, इथं पाय द्यायचं.
बरोबर. अच्छा आता का मित्रांनो, हा या ठिकाणचा जो काही अं, खुटदार आहे, या खुटदाराच्या अवघड वाटेपैकी हा एक आहे.
हा हा दिसतंय दिसतंय.
इथं पहा, इथं या खडकाला, या दगडाला छोट्या छोट्या कपारी खोदलेल्या आहेत आणि या कपारींमध्ये बोटं घालून ह्या अशा ह्या ज्या काही बारक्या बारक्या पायऱ्या आहेत आपण पाहू शकता, ह्या ठिकाणी या ठिकाणी पायऱ्या आहेत छोट्या छोट्या, या पायऱ्यांद्वारे पायऱ्यांना पकडून असं खाली यावं लागतं. अतिशय अवघड अशी वाट. या
आता हे असं उलटा म्हणलं ना का मागं गचका बसतो पिशवीला नाही, त्यापेक्षा आहे ना मग असं उतरायचं कधी पण, म्हणजे धक्का लागत नाही ना, हे शेप राहते बॅगा वगैरे.
हो हो हो. हम्म.
इथं इथं याला इथं हिरड होती पहिली, हिरडीची हिरडीचा आपल्या हे टपरा बघा एवढा अवघड आहे, हा पूर्ण सरळ नाही का,
हम्म. नाही ना, लई ना अवघड.
त्याची शूटिंग काढा पूर्ण असं काढाई दुःख आहे नाही का, दुःख बिख आहे बघा, दुःख दाखवा.
हो
इकडे हे आबाळ आहे हे पण दाखवा. आता आपण हे सत्तावीस पायरीला उतरू परत वर येऊ नाही का.
हो हो हो.
केले वाट बरं का यांनी थोडी थोडी ठाकर आलती ना,
हम्म.
पण ह्या का हा टपरा गो तुटलाय हा बघा इथून, खराळ याची म्हणजे दगड याची शक्यता.
बरोबर, हे खराळ याची बी शक्यता आहे.
आणि इथं आली तरी एकदा सुटली एकदा तर जगणे मुश्किल.
हम्म. नाही ना, मग अवघड ते.
हे बघा हे असं टपऱ्याचे इथून तर त्या ती दगड दिसते सफेद खडक आहे तिथपर्यंत एवढाच टपरा येतो. मग तिथून खाली माचीस लागली नाही का राणी, मग तिथून खाली डायरेक्ट आपलं पाऊल वाट.
हा,
मग हे तीन चार टप्पच अवघड.
हेच तीन चार टप्पा अवघड आहेत. हा.
ये
चल चल चल, मी व्हिडिओ करतो.
तर इथून
हो हो हो.
मित्रांनो, आपण पाहू शकताय ह्या ज्या दिसतात, ह्या छोट्या छोट्या ज्या दिसतात ह्या आहेत, हा जो टपरा आहे हा आहे सत्तावीस पायऱ्यांचा टपरा. आणि याच टपऱ्यानं जे काही वरती हातवीज गाव आहे या हातवीज गावाला दुर्गुबाईला याच वाटेनं जावं लागतं. अतिशय अवघड अशा वाट्या आहेत. आपण पाहू शकताय साधारणतः पहा एक एक ते दीड फुटाच्याच पायऱ्या आहेत ह्या. या एक ते दीड फुटाच्या पायऱ्यांनी स्वतःचं स्वतःला बॅलन्स करायचंय, डोक्यावर वजं घ्यायचंय सहा पायल्याचं, आणि ते घेऊन या चढ्यानं वरती जाणारी आमची जी काही आदिवासी बांधव होते ते या टपऱ्यानं वरती जायचे.
मित्रांनो, आम्ही हा जो काही खुटेदरा, या खुटेदऱ्याचा जवळजवळ निम्मा निम्मा घाट आम्ही उतरून खाली आलेलो आहोत. आणि हा घाट उतरत असताना प्रचंड अशा अवघड अशा पायऱ्यांच्या वाटाने आपल्याला यावं लागतं. आम्ही ही आपण पाहू शकता आमच्या पाठीमागे ही जी वाट दिसते याला अशा छोट्या छोट्या बऱ्याचशा पायऱ्या बनवलेल्या आहेत.
सत्तावीस पायऱ्या
काय सांगशील या नेमकं, काय म्हणतात त्याला आणि काय हे नेमकं?
हे सत्तावीस पायऱ्या म्हणतात याला.
हां,
पायऱ्या अशा कोरून बनवलेल्या आहेत खडकामध्ये, आणि त्या पाऊल वाटेनं आपलं वर पकडायला पण एक थोडंसं हे केलेले छोटे छोटे पायऱ्या येतात.
हा छोटे छोटे असे हात कपारे बनवून बोट घालायला,
हा हा बोट घालायला असं कपारे येतात थोड्या धरायला, हा चार चार बोटाच्या.
हा चार चार बोटांच्या.
आणि ही अवघड आहे ही जायला.
अवघड आहे आणि अवघड वाट तर आहेच ही, पण तू म्हणतोय की या वाटेनं पूर्वी आमची लोक चार चार सहा सहा पाहिल्या धान्य आणायची.
हा हा, धान्य आणायचे. मी स्वतः नेलेले.
अरे बापरे, आता मीही स्वतः मला खाली येता येता
हा, हे <laughs> पंचवीस तीस किलो धान्य, म्हणजे आमचं पाच किलोची पायली असते आणि पंचवीस तीस किलो धान्य आम्ही सहज ह्या वाट्यानं खालून वर नेतो, तांदूळ वगैरे नाही का कोकणातून.
हा अरे आपण जर पाहिलं मित्रांनो तर ही जी वाट दिसते ही खाली जर आपण पाहिलं तर थोडा जरी तोल गेला तर आपला टपऱ्याच्या खालीच, म्हणजे तिथं धरायला चान्सेस नाही याची, बरोबर
आता खालीच जरा नाही पू हा पूर्ण जर पडला तर संपलाच तो,
संपला, म्हणजे त्याला असं धरायला चान्सेस नाही.
चान्सच नाही.
आणि अशा पद्धतीनं सहा सहा पायल्यांचं धान्य घेऊन जाणं किंवा बाजार घेऊन जाणं हा म्हणजे अवघड जिकरीच आहे नाही का, प्रचंड अवघड वाटे बरं का, आणि जीवावर बेतल्यावानीच वाटे.
बॅलन्स सांभाळून आपलं सावकाश. हा हा, जीवावर आल्याने आपलं.
आपण पाहू शकता ह्या हा जो टपरा आहे की नाही आपल्या माझ्या पाठीमागे जो दिसतोय आपण पाहणार आहोत व्हिडिओमध्ये, तर हा जो टपरा आहे याला जवळजवळ सत्तावीस पायऱ्या आहेत ना.
हा, सत्तावीस पायऱ्या म्हणतात पण जास्त पायऱ्या येते.
हा म्हणजे या ठिकाणी हा जो खडक आहे या खडकाला छोट्या छोट्या साधारणतः एक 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 फुटाच्याच पायऱ्या आहेत त्या, एक फुटाच्या जवळजवळ सत्तावीसच्या पेक्षा जास्त आहेत, परंतु त्याला सत्तावीस पायऱ्या म्हटलं, म्हणजे सत्तावीस पायऱ्यांची वाट म्हटली जाते.
हा, पायऱ्या कोरलेल्या आहेत. हा हा,
सत्तावीस पायऱ्या या संपूर्ण टपऱ्याला बनवलेल्या आहेत आणि अतिशय खोल उंच असा टपरा आहे आणि त्या टपऱ्यावर अगदी बॅलन्स करूनच या ठिकाणी येऊन यावं लागतं.
उतरावं लागते. हा,
आणि याच्या खाली गेल्यावर आणखी काय मग दुसरं
याच्या खाली गेल्यानंतरला पुढे एक शिडी आहे, शिडी म्हणतात त्या शिडी सारखे, त्या पण पायऱ्याच बनवल्या शिडी सारख्या, तिथं खाली उतरायला लागते या. आणि त्याच्यानंतरला खाली गेल्यानंतर पिळोक्याचे असे आडव्या पाठीनं जायला लागते आणि पुढं पण अशाच पा खाली हे तिथं असं खुट्टं येतं, त्या खुट्ट्याला धरून आणि पिळोक्याचं ताना ते पिळो हा झाड आहे, झाड आहे त्याच्यात हा वेली असतात, त्या वेलीला धरून आणि खुट्टं ठोकलेले त्याला धरून असं सावकाश उतरावं लागते खाली.
पिळो का झाड आहे म्हणजे वेले असे त्याला
ते पण टपरा थोडं अवघड आहे आणि बॅलन्स करूनच तिथं पण होत.
बॅलन्स करून जावं तिथं पण.
हा हा,
अच्छा, किती लांब आहे साधारणतः ते अजून?
साधारणतः आता आपण इथून गेलो तर समजा अर्ध्या तासात जाऊ तिथं.
अच्छा,
आणि मग तिथून खाली डायरेक्ट मग माचीस आली, मग ती सपाटी आहे तिथून खाली उतरायला, मग डायरेक्ट तिथून खाली पंधरा वीस मिनिटात माचीतून खाली गेलं का अर्ध्या तासामध्ये रामपुरात जाते.
माचीच लागते. अच्छा, म्हणजे सपाटीच्या भागापासून काही जवळ आहे तिथपर्यंत जायला
हा जवळ आहे. हा, मग हे पूर्ण सपाटीचाच भाग लागला खाली.
सपाटीच भाग लागते, बरोबर.
हा, हे दोन तीनच टपरे थोडे अवघड आहेत.
हा.
मित्रांनो, आपण पाहू शकताय वरती उंच असा कोकणकडा आहे. पहा, समोर दिसतोय हा उंच कोकणकडा आहे आणि या कोकणकड्याला हा जो काही खडक आहे अशा पद्धतीच्या खडकाला छोट्या छोट्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. आपण पाहू शकता इथं पहा, मी ज्या ठिकाणी हात गुंतवलेला आहे इथं छोटीशी कपार बनवली आहे, खाच बनवलेली आहे इथं, म्हणजे जेणेकरून खालून किंवा वरतून जाताना माणूस जर चाव चालू लागला तर त्याला या ठिकाणी या कपारीमध्ये या खाचीमध्ये अशी बोटं फिट पकडायची, बोटं या खाचीमध्ये टाकायची आणि मग त्याला बॅलन्स करून वरती जायचं. आपण जर पाहिलं, आपण पाहू शकता या ठिकाणी पहा, इथं जर पाहिलं हा तर याच्या खाली खोल असा टपरा आहे. पहा, आपण पाहू शकता खोल असा कडा आहे. हा, इथून जर आपला बॅलन्स गेला तर आपण पूर्णपणे खाली माचीत पडू शकतो. त्याच्यामुळे ह्या ज्या खाचा आहेत या खाचा या ठिकाणी बनवलेल्या आहेत. आपण पाहू शकताय एकदम एक साधारणतः ही एक इताची वाट आहे, एक इताच्या वाटेनंच या ठिकाणी जावं लागतं. याच्या खाली खोल असा कपरा आहे आणि या कपऱ्यावरनं खाली म्हणजे खूप सारा साधारणतः एक हजार दीड हजार फूट खोल खाली कपरा आहे, तिथं खाली माची आहे. अशा पद्धतीच्या अवघड वाटा आहेत. आपण पाहू शकता इथं खाचे, या खाचीला असं बोट, या खाचीमध्ये अशी बोटं फिट करायची आणि अशा पद्धतीनं वरती चढायचे. या ठिकाणी पायऱ्या छोट्या छोट्या आहेत, या पायऱ्याने देखील बॅलन्स करूनच व्यवस्थित वरती यायचे. आपण पाहू शकताय हे पहा, तुम्ही जर माझ्या खाली पाहिलं इकडं तर खोल असा खाली अगदी नजरसुद्धा भेटत नाही, नजर जर खाली फिरवली तरी चक्कर येईल अशा पद्धतीचा खोल टपरा आहे. थांबा, मला वळू द्या पाहिलं. आणि या टपऱ्याला पहा, ह्या छोट्या छोट्या वाटा आहेत, अगदी एक दोन पावलं ठेवता येतील अशी वाट आहे. आणि या ह्या ह्या पाय आपण पाहू शकता माझ्या ठिकाणी माझ्या पायापाशी मला हातसुद्धा तिकडे करता येत नाही कारण खाली खोल टपरा आहेत असल्यामुळं या छोट्या छोट्या पायऱ्यांवरच जावं लागतं. आणि या पायऱ्यांवर बॅलन्स करत या पायऱ्यांवर असा हात टाकत या खाचा आहेत पहा, इथं खाचे, चल वरती थोडं तो या खाचांमध्ये पहा, माझा मित्र आहे हा, मला दाखवायला आलेला आहे. आणि या ठिकाणी या खाचांमध्ये पकडून या ठिकाणी येऊन आपण असं वरती येऊ शकतो. आणि मग हा जो आहे हा अवघड टपरा आहे, या टपऱ्यावरनं याला सत्तावीस पायऱ्यांचा टपरा म्हटलं जातं. या सत्तावीस पायऱ्यांच्या टपरावरती चढून आलं की थोडासा सुटकेचा निश्वास टाकल्यासारखं वाटतं. म्हणजे अवघड वाट सगळीचकडेच आहे, परंतु हा जो आहे हा हा त्यातल्या त्यात जरा अवघड टपरा आहे. अशा पद्धतीनं हा जो काही खुटेदरा आहे, खुटेदऱ्याचा घाट आहे, अतिशय अवघड घाट आहे. परंतु गिर्यारोहकांसाठी किंवा जे काही धाडसी पर्यटक आहेत त्यांच्यासाठी नक्कीच ही पर्वणीची एक चांगली संधी आहे.
मित्रांनो, हा जो काही सह्याद्री आहे हा आपल्याला खूप काही देत असतो, भरभरून देत असतो. आपण पाहू शकताय माझ्या पाठीमागे पाहिला तर हा जो काही कोकणकडा आहे, या कोकणकड्याला वरतून आणि खालून जरी पाहिलं तरी या कोकणकड्यावर वरती यायला वाट असेल असं आपल्या स्वप्नातही वाटणार नाही. कारण आपण जर याची रचना पाहिली तर अगदी नितळ खडकाची रचना या कोकणकड्याची आहे. परंतु या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात, सह्याद्रीच्या कड्याकपारीत राहणारे जे काही आदिवासी बांधव आहेत, मला भीती वाटते खरं म्हणजे खाली खोल टपरा आहे, या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात कड्याकपारीत राहणारे जे काही आदिवासी बांधव आहेत, हे ज्याप्रमाणे माकड एखाद्या कड्याला वरती जात असतो अशा पद्धतीनं या कड्या कपारीमधनं अगदी अवघडातल्या अवघड वाटा आणि त्या वाट्यातून ही जाणारी मंडळी ज्यावेळेस त्या या अशा वाटा आपल्याला दिसतात त्यावेळेस या लोकांचं आणि इथं या वाटेनं ये जा करणाऱ्या माणसांचं खरं कौतुक करावं असं वाटतं. आपण पाहू शकताय, पा माझ्या या बाजूला पाहिलं पा हा मला इथं पकडून इथं थोडं जरी खाली पाहिलं तर जवळजवळ हजार दोन हजार फूट खाली खोल कडा आहे आणि अशा या कड्याच्या शेजारी होऊन अगदी छोट्या छोट्या एक एक दीड दीड फुटाच्या पायऱ्या कोरलेल्या आहेत आणि त्या पायऱ्यानं पायऱ्यांनी इथं ये जा पूर्वीच्या काळातील लोक करायची. आजही या ठिकाणचे जे काही ग्रामस्थ आहेत ते ग्रामस्थ या रस्त्यानं ज्यांचे नातेवाईक या खाली गावा कोकणामध्ये आहेत तिथून ये जा करतात. आपण म्हणजे अतिशय खतरनाक, अतिशय भयानक अशी वाट ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि खरंच आजपर्यंतच्या जेवढे जेवढे काय मी ट्रेक केले त्या ट्रेकपैकी सगळ्यात अवघड असा हा ट्रेक मला या ठिकाणी हा वाटतोय खुटेदऱ्याचा. कारण ही जी वाट आहे अतिशय छोटी वाट आहे आणि कडा जो आहे तो अतिशय निमुळता कडा आहे, खोल कडा आहे आणि त्याच्यावर येताना खरंच अगदी म्हणजे मला सुद्धा नेहमी मी ट्रेक करतो परंतु इथे येताना नेहमी मला म्हणजे मला सुद्धा इथं भीती वाटते. असं वातावरण या खुटेदऱ्याला आपल्याला पाहायला मिळतं.
चलो. हा हा हो, बरोबर.